कुर्डु आहे शेतात, बांधाव कुठं पण राहते. गावाकडे असे राहतात शेतावर बांधावरच्या भाज्या मस्त खायला, हिरव्यागार ताज्या एकदम. नमस्कार, गावच्या जीवनशैलीच्या नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. बरेच दिवस झाले पाऊस पण चालू आहे. शेतावर पेरणी पण केली, भाताचे रोप टाकलंय, चालू आहे शेतावर फेरफटका मारायला. आणि बांधाला बरेच कुर्डूची भाजी पण उगवली आणि ती भाजीची पण रेसिपी आणि भाजी किती भेटते ते पण बघू. कुर्डूची भाजी खुडणार आहे आज, ते भाजी बनवणार आहे. पाहू किती भाजी भेटते, त्याची रेसिपी पण बघा आणि किती भाताचं रोप कसं झालं ते पण बघू. भरपूर पाऊस चालू आहे, पण जाऊन पाहतो, नाही तर मग दुसरं रोप टाकायला लागेल खराब झाला असेल तर.
बायको आणि
पाहू शेतात जाऊन. आणि इथं बांध फुटून गेलाय हा, पाणी वाहत, भरपूर पाऊस झालाय हा. बायको घेऊन राहिले भाजी फोडून, पाऊस जाम चालू आहे. असे खोडून घ्यायचे कवळी कवळी, हे बघ. हे डेरे डेरे खोडून घ्यायचे, कवळी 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 भाजी अशी कुर्डूची खायला एकदम चविष्ट मस्त असते. जुन्या राज्यातले लोक ना गावाकडं नुसते उकडवून खायची ही भाजी, एवढी पौष्टिक आणि चांगली राहायची. पाऊस भरपूर झालाय. असे कवळे कवळे भाजी बनवायला जास्त निबर पण झालेलं नाही घ्यायचे, वरचे फक्त पाच सहा कवळे पाणी घ्यायचे, मस्त राहते. तो बांध फुटल्याचा आवाज येतो. कुठं राहिले मस्त मस्त कावळा पाला घे ते पटापट खोडून. मग पाऊस आहे पका चालू आहे, तेव्हा हवा चालू आहे. बांधायलाच आहे भाजी पा भात टाकलंय आणि या काड्या पाखरं नको भात खायला, त्यासाठी याचे ग्लास बांधले आणि असं रोप झालंय पा, बऱ्यापैकी झालंय पण पातळ झालंय, ते असं झालंय. इकडे बांधायला कोरडूची भाजी फोडू राहिले आणि हे रोप आपलं पातळच झालंय, काही ठिकाणी भरपूर झालंय. पावसाळा लवकर चालू झालाय, तर जुना शेतातला लांबाड काढायला सुद्धा वेळ नाही. आणि इकडे हे बघ रोप, आणि हे जसं भात लावलंय एवढं लांबड झालंय. हे येड आहे भरपूर भाजी, हे तर मस्त भाजी आहे पा. कमेंट करून सांगा तुमच्या कुरडूल काय सांगता. आणि इकडे रोप आहे दुसरा, हे रोप चांगला झालाय वाटत हो. हो ना, हे या बऱ्यापैकी झालंय ते वरच्या वावरापेक्षा. सध्या बारीक आहे, अजून 20 एक दिवसाने येईल लावणी का? 20 एक दिवस लागतील ना मग? 15 20-25 एक दिवस लागतील बहुतेक कावणीला. त्याचा व्हिडिओ टाकला. हे बघ, एवढं झालंय बरं आहे या वावरातलं. ते वरच्या वावरातलं थोडं पातळ आहे. आणि इकडे कुर्डूची भाजी हे घे ना कुठून, हे कुठून घेतोय. हे बघ, ते कवळे कवळे मस्त वरचे पानं खुडून घे. थोडी निभरलीच आहे पण काय नाही, चालून जाते. कवळे कवळेच घे, जास्त निभार नको घेऊ हं. खुडून घेतो चला. खुडली तर घरी जाऊन दाखवतो रेसिपी. चला.
बायको पिपाणी बनवू राहिली. बनव पिपाणी आणि वाजून दाखव. रिकामी गावाचे खेळ. अरे वराती जाते का लग्नाला पिपाणीवाले?
भाजी आणली का मस्त निवडून घ्यायची अशी, त्याच्यातला कचरा बाहेर काढून टाकायचा. हे बघ, मस्त कचरा स्वच्छ करून घ्यायची. नंतर धुवून घ्यायची मस्त पाण्यात, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली का उकडायला टोपात टाकायची धुवून पाण्यात. उकडली का अशी सुकाय टाकायची. उकडून झाले तेल टाकून घ्यायचं. तेलात मस्त मिरची आणि लसूण ठेचलेला टाकायचा. मस्त गरम करून घ्यायचं असे एकदम. उकत ठेवलेली भाजी पिळून घ्यायची. असं राहिलेलं पाणी काढून टाकायचं पिळलेलं. द्यायचं मिरची आणि लसणात टाकून धुवून मस्त पाणी काढून. मीठ टाकायचं वरून. मीठ टाकून हलवून द्यायचं. मग झाकण ठेवायचं, 5 मिनटं होऊन द्यायचे. मस्त भाजी तयार.